ओम नमो आदेश सत्य नमो आदेश नवनाथ गुरुजी करो आदेश, अलख पुरुष करो आदेश. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये एक टाकलेलं होतं, हे टाकलेलं होतं की बेडी म्हणजे काय, बेडी कशाचं असतं, बेडी काय करतं, बेडी कुठल्या देवाला वापरले जाते, बेडी कशासाठी गुरु टाकून देतो, कशासाठी नाही, त्याचं विधिविधान कुणाला माहिती नाही बेडीचं काय. आज एक साधक आलेला होता माझ्याकडे भेटायला, काकी गेल्या 2-3 महिने मी बाहेरच दौऱ्यावरती पण होतो आणि अनुष्ठानला पण होतो, सर्व शिष्यांना घेऊन उज्जैनला. काय 20-21 दिवसाचं अनुष्ठानच होतं माझं तिकडे आणि महाशिवरात्रीचं कार्य पण होतं आणि हे सर्व उज्जैनलाच झालं त्या महाकालच्या कृपेने. आणि दौऱ्यावरती होतो, तिकडनं आल्यानंतर तर मग आज दिलं तर लोकांना वेळ, तर आज लोक आले. तर आज लोक आल्यानंतरून त्याच्यामध्ये एक जण साधक होता, तर ते बोलले की बघा माझं काय आहे. तर माझ्या अर्धांगिनीने सांगितलं की ठीक आहे चालेल, तुम्ही बसा, तुम्ही तर महाराज आहेत म्हणले, सर्व गोष्टी आहेत. ते बोलले की हो दीक्षा झाली, हे झालं, ते झालं, फलानं झालं. आणि तो बोलला की मी एवढे वर्ष झाले, एवढे वर्ष की तरी मला कुठलं प्राप्ती नाही किंवा काय नाही. त्यांचं मला वाटतं 10-12 तर वर्ष झालेच असते याला, 10-12 वर्ष त्यांना काही प्राप्ती नाही, भक्ती करून सुद्धा काही प्राप्ती नाही. गुरु झाले, जे त्यांनी ज्या गुरुकडून दीक्षा गेले ते गुरु मृत्यू पावले. त्याच्यानंतर ज्या गुरुकडे गेले त्या गुरूंनी त्याला चांदीचे बेडे बनवायला लावले, एक पायात एक हातात. आणि हातात बनवायला लावल्यानंतर आता त्या गुरुला हे पण माहिती नाही की आपण दीक्षा कुणाला देतोय, आणि ह्या साधकाला हे पण माहिती नाही की त्याच्यामध्ये दिव्य ताकद कुठली आहे. हा, अरे मग दीक्षा दिलीच कुठल्या पद्धतीने, नियम पथ्य पाणी 1760 दिलेच कुठल्या पद्धतीने. हा, एवढे पथ्य त्याला दिले की त्याचा हिशोबाचा ठाव ठिकाणच नाही त्याचा, एवढे पथ्य दिले त्याला. आता पथ्य पण कसे कसे देऊन टाकले त्याला काय. आणि तो बोलला की मला काही प्राप्ती नाही आणि काय माझं हेच नाही, म्हणजे ग्रोथच होत नाही, माझ्या भक्तीचं काय साक्षात्कारच होत नाहीये, मी भक्ती खूप करतो, अंतःकरणातनं खूप करतो. मग तो असा बोलल्यानंतरून तर मग मी माझ्या गुरूंना भगवंतांना विचारलं की देवा म्हणलं ह्याने खरंच भक्ती केलेली आहे का, ह्याचे पुण्यकर्म आहे की नाही, मला फक्त तेवढंच सांगा.
मग त्याच्यानंतर मी याच्याशी बोललो तर देवांनी सांगितलं की हो, केलेली भक्ती त्यांनी पुण्यकर्म पण छान आहे त्याचे, पण त्याला कुठल्याही गोष्टीचं ज्ञान नाही आहे, त्याची कुठली दिव्य ताकद पण नाही आहे आणि त्याला काही माहिती पण नाही आहे त्या ताकदीबद्दल. मग त्यावेळेस गुरूंकडनं आज्ञा घेतली आणि गुरूंना म्हणलं, गुरुदेवा एक कृपा करा, ह्याची जी पण ताकद असेल, खरंच भक्ती केली असेल त्या ताकदला बोलवा. तर गुरूंनी एका क्षणात तिथं बोलवली ती ताकद. आता ज्या वेळेस ती ताकद तिथं बोलवली तिथं माझं त्या ताकदीसंग बोलणं झालं, बाबा ह्यांनी सेवा केली की नाही केलं किंवा काय नाही झालं तिथं बोलणं. त्यांनी सांगितलं हो मी ह्याच्या पाठीशीच असतो, असं असतो तसं असतो, कधीपासून आहे? म्हणलं खूप दिवसापासून आहे मी त्याच्या काय, आणि मी त्याच्या कुळापासून आहे. त्यांनी सांगितलं जी कुळ आहे त्याच्या कुळातनंच आहे म्हणला मी. आणि ती ताकद होती नाथांची, नाथांचीच एक ताकद आहे, मी ते आता नाव नाही सांगणार का की मी ते नाव गुपित ठेवलेलं आहे. आणि मग ते नाथांमध्येच एक ताकद येते. मग त्यांचं माझं बोलणं झालं. बोलणं झाल्यानंतरून मी म्हणलं मग तुम्हाला म्हणलं देवा मग तुमच्या पायात ह्यांनी बेडी घातल्यात, तुमच्या झाडाला बेडी घातल्यात. तो म्हणला असलं काय मला चालत नाही. म्हणलं बेडी बिडी काय चालत नाही, जो हा ज्याच्याकडे गेला तो पण त्याला सुद्धा ह्या गोष्टी काही कळाल्या नाही. मी त्याच्या समोर उभा राहून सुद्धा तो मला बघू शकला नाही. मी त्याला सगळं सांगतोय पण तरी ते ऐकू सुद्धा शकला नाही. मग अशा गुरुजनांकडे तुम्ही दीक्षा घ्यायलाच का जाता की साक्षात तिथं भगवंत उभा राहतोय, तो बोलतोय, त्याच्या समोर भगवंत उभा आहे तरी त्याला भगवंत दिसत नाही, तो भगवंतच त्याला सांगतोय उभा राहून तरी त्याला ते आवाज कानात पोचत नाही त्याच्या. आणि तो आणि बारीक तोंड झालं त्या साधकाचं. आता मला वाईट वाटलं, म्हणलं की खरंच यांनी भक्ती केली, काय प्राप्त केलं नाही. मग मला त्या गुरुनी जे त्याच्या संगत जे बघितला, जे काय गोष्टी केले, मला काय ते बोलायचं नाही, मला पूर्णची निंदा करायची नाही, हे माझा गुरूंचा आदेश आहे. का की ज्याचे त्याचे कर्मभोग भोगू दे. का की तू सत्यकर्म धर्म चालले ना, मला गुरुचा आदेश आहे, तू सत्यकर्म धर्म चालले ना, काय करतात त्यांचं भोग भोगू दे. पण मी हे सांगतोय की ते गुरूंचं मी काय गोष्टी तसं बघितलं त्याच्या प्रती तर मला राग आला. राग आल्यानंतरून म्हणलं बसा बरं, हे सगळे बेडी बिडी म्हणलं काढून टाका आत्ताच्या आता फटाफट, सर्व बेडी काढून टाका म्हणलं ते. मग ते ज्या वेळेस ते बेडी काढली, बसवलं त्यांना आणि त्या दिव्य ताकदला सांगितलं आता हो म्हणलं प्रकट याच्या समोर, तर दिव्य ताकद एका क्षणात प्रकट झाली. त्या दिव्य ताकद संग माझं बोलणं झालं. सर्व बोलणं झाल्यानंतरून मग काय झालं काय नाही हे जरा तुम्ही बघून घ्या, तिथं हा व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल.
तर पूर्णपणे त्याच्यामध्ये कसं आणि त्याला मार्गस्थ करायला सत्यकर्म धर्मासाठी सहाय्य करा. वक्रुतरी त्रिक्रोहोत्रिके सेती ग्राहो तुकुहोपी ताक्रुहो सेतनिक होलुतु ताक्रुहोती नसक्रुहोतु नका. <laughs> तुक्रुहो सेतिक्ला ना होती किमको सुकी क्रेती त्रुको होतु रिसितिका ताकु हितनका नातुकुरु होती निसिकला नुतु होत्री की मिसितिक्रा ता कोई तो कोई से निको तो <laughs> तोकुरी सितिकला हुतु नुको वाकुत मिकेसे. <laughs> बोला जगत जननी. ओय. होय. बघितलं ना काय झालं काय नाही. ती दिव्य ताकद अशी आमच्या संग बोलत होती. तिथं माझी अर्धांगिनी पण होतो, मी पण होतो. काय असे बोलत होते, लोक पण बसलेले होते, असे बोलत होते की हसायला येत होतं. माझ्यामध्ये साक्षात भगवंत हसत होते. माझा जो जीव आत्मामध्ये शरीरामध्ये विराजमान येतो जीवात्म स्वरूपामध्ये, तोच अनंत परमेश्वर. काय तर बघितल्यानंतरून त्यांचं माझं बोलणं झालं, तर त्यांनी सांगितलं की तुम्हीच ह्याला गुरु व्हा, तुम्हीच मार्गदर्शन करा. मग त्यावेळेस मी बोललो की जशी तुमची आज्ञा आणि जसं मला माझ्या गुरुंनी सांगितलं ते पण कर्मविधानानुसार ह्या गोष्टी सर्व व्यवस्थित करून ह्याला व्यवस्थित मार्गदर्शन दिले जाईल आणि तुमची प्राप्ती त्याला करून दिल्या जाईल, असं ते दिव्य ताकदशी बोलणं झालं माझं माझ्या अर्धांगिनीचं.
मग त्याच्यानंतरून आता आमचं बोलणं कसं झालं कसं नाही ते तर तुम्ही बघितलं. आता त्याच्यानं तुम्हाला काय सत्य आहे काय नाही हे तुम्हालाच पारखायचं आहे, तुम्हालाच त्या सर्व गोष्टी समजून घ्यायचे. माझं काम आहे की साधारण जनतेचं डोळे उघडणं, तुमचं कुठपर्यंत डोळे उघडतंय किंवा कुठपर्यंत नाही हे तुमचं स्वतःला तुम्हाला कळायला पाहिजे. त्याच्यामुळं भक्तीच्या मार्गाने अशा मार्गाने चला की त्या मार्गावर ते तुम्हाला खरंच भगवंत मिळेल. असे कित्येक तरी तरुण मुलं मुली आहेत की अंतकरणापासून भक्ती करतात, इतकं अंतकरणापासून भक्ती करतात. मुलं मुली झाल्या काय सर, आपल्या आई बहिणी झाल्या ह्या पण, पण ज्यावेळेस ते हे बघतात की आपली मैत्रीण किंवा आपण चांगलं वागतो आणि आपले मैत्रीण हे वाईट वागतात आणि यांचं सदैव कल्याण होतं आणि यांचं सदैव चांगलं होत आहे काय, आणि मी एवढी भक्ती करून मी एवढं उपास करून, तो मुलगा असो किंवा पुरुष असो किंवा स्त्री असो किंवा मुलगी असो, हे सर्व हेच विचार करतात. जे लोक भक्ती करत नाही किंवा काय करत नाही, देवाला मानत नाही, हे एकदम सुखी सुखी समाधानी एकदम आनंदात आहे. आणि आम्ही एवढं भक्ती करून एवढं उपास तापास करून एवढे सगळ्या गोष्टी करून सुद्धा दलिंद्री काय पिछा सोडत नाही. म्हणून आहे ना नवीन नवीन जे असतात भक्तिवान मुलं मुली खूप आहेत, भक्तिवान भक्ती करणारे खूप म्हणजे खूप आपल्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र काय पूर्ण भारतभूमीमध्ये खूप आहेत. तर होतो काय तिथे, तिथं होतो असा की हे भक्ती करतात पण हे भक्ती करून यांना भगवंत प्राप्त झालाय की नाही हे त्यांना कळत नाही. मग ते दिसणार कुणाला? ज्यांनी सिद्धी प्राप्त केली त्यालाच दिसणार की अरे ह्याला भगवंत प्राप्त आहे, ह्यांनी कशी पूजा केली पाहिजे कशी नाही. हा कोण सांगतो? सिद्ध साधकच सांगतो, ज्याला विद्या प्राप्त येते काय. त्याच्यामुळं तुम्ही सर्वांनी साधकांनी एक अनुभव घ्यायचा, कुठल्याही गुरु करण्याच्या आधी पहिलं आपलं स्वतःच बघायचं की आपली पात्रता ती आहे की नाही. जो पण गुरु असेल त्या गुरुकडे जायचं बिंदास, बाबा मला असं असं पाहिजे, असं असं दीक्षा पाहिजे, देण्याची दानत आहे का, देऊ शकतो का, तरच तू माझा गुरु. हा ब्रह्मकमल अनंत कमल हे कुठल्याही मी कुठल्याही गुरुच्या किंवा कुठल्याही माणसाच्या चरणावर ठेवणार नाही. तुझ्यामध्ये ती पात्रता असेल तर पहिलं चरण पण तुझंच आणि शेवटचं चरण पण तुझंच. तुझ्यामध्ये देण्याची विद्या दानत आहे का तर दे, नाही तुम्हाला सरळ सांग की तुम्हाला विद्या देऊ शकत नाही किंवा काय देऊ शकत नाही. कुठल्या आशेला पण लावू नको, माझा वेळ पण व्हायला घालू नको आणि आयुष्य पण बरबाद करू नको. आणि हे असा कडू शब्द कोण फक्त सहन करू शकतं आणि कोण झेलू शकतं? ज्या साधकांनी, ज्या गुरुजनांनी सिद्धी प्राप्त केलेली आहे ते कधीच ह्याला टोचून लागणार नाही. आणि ज्याला काय प्राप्त नाही काय नाही त्याचा तळपायाचा मस्तकाचा पार पार डोक्यापर्यंत चढतो त्याच्या. आणि असल्या माणसांकडे कोणी जायचं पण नाही, कोणी ज्ञान घ्यायला भटकायचं पण नाही आणि आपलं स्वतः अनमोल जीवन वायाला घालवायचं नाही. या असले असले भोंदू महाराजांच्या मागे फिरण्यापेक्षा घरी आपल्या आई वडिलांची सेवा करा. ज्या भगवंताला प्रकट व्हायचे तो होईल, नाही झालं तर नाही झालं, पण मरेपर्यंत तुमच्या अंतकरणामध्ये एक राहील की बाबा मी माझ्या आईवडिलांची सेवा केली, बाद झालं, मला कोण भेटू नाही तर नाही भेटू, देव भेटू किंवा नाही भेटू. तुमचे कर्मफळ वगैरे आईवडिलांप्रती प्रेम बघून साक्षात भगवंत सुद्धा प्रकट होईल, लक्षात घ्या. पण असल्या कुठल्या नीच महाराजांच्या पाया बिया नका पडत बसू आणि कोणाची सेवा करत नका बसू चाकरी. देण्याचे दानत असेल ठीक आहे, नसेल देण्याचे दानत तर नाही करायची आपली भक्ती जशी तुम्हाला जमन तसं. ज्या भगवंताला तुम्हाला प्रकट होऊन मार्ग करायचा असेल, तुमच्या योगमध्ये असेल, तुमच्या राजयोगमध्ये असेल, सर्व गोष्टीमध्ये असेल की तुमच्या प्रारब्धमध्ये असेल किंवा तुमच्या भविष्यात असेल, ते घडणारच. आणि एकदा एकदा भक्ती सफल नाही झाली म्हणून काय झालं, अनुष्ठान अर्धवट झालं म्हणून काय झालं, किंवा अनुष्ठान आपल्याला कळत नाही म्हणून काय झालं? भक्ती तर अंतःकरणापासून आहे ना, करा भक्ती अजून. तो भगवंत सुद्धा स्वतः येऊन बोलला पाहिजे अशी भक्ती करा. तो भगवंत येऊन बोलला पाहिजे, अरे बाबा मी आहे, आता मला तरी वळख. कळलं की नाही? अशी भक्ती करा. इथंच माझ्या शब्दाला पूर्ण विराम देतो आता. जय माता भगवती पार्वती सकल जगत स्वरूपिणी, हर हर महादेव शिव शंभो.